नमस्कार मंडळी, पैसे वाचवायचे असतील पण नेमकं कसं? आज मी तुम्हाला सांगणार आहे दहा स्मार्ट आणि सोपे बचतीचे उपाय, जे तुम्हाला महिन्याच्या उत्पन्नात चमत्कार घडवू शकतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, मासिक बजेट तयार करा. तुमचं उत्पन्न किती असलं पण त्याचं नियोजन नसेल तर पैसा कुठे जातो हे कळतच नाही. म्हणूनच दर महिन्याला खर्च आणि बचत याचा बजेट बनवा. टिप नंबर दोन, आधी बचत मग खर्च. पगार मिळताच बचतीसाठी ठराविक रक्कम बाजूला काढा. उरलेल्या पैशावरच खर्च करा. टिप नंबर तीन, अनावश्यक खर्च ओळखा. रोजचं बाहेरचं खाणं, अनावश्यक खरेदी, सबस्क्रिप्शन हे टाळा. टिप नंबर चार, गुंतवणूक करा. स्मार्ट बचत म्हणजे फक्त पैसे साठवणे नव्हे तर त्याला वाढवणं. जसं की S I P, P P F, R D यांचा वापर करा. टिप नंबर पाच, हेल्थ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स तुमच्याकडे असायला हवे. आजारपण, अपघात यासाठी आर्थिक तयारी हवी. विमा हे एक महत्त्वाचे आर्थिक संरक्षण आहे. टिप नंबर सहा, डिजिटल व्यवहाराचं भान ठेवा. क्रेडिट कार्डचा वापर जपून करा. ई एम आय म्हणजेच उधारी. केवळ कॅशबॅकसाठी खर्च नको. टिप नंबर सात, ऑफरमध्ये फसू नका. सेलमध्ये वस्तू स्वस्त वाटतात, पण खरं तर आपण अनावश्यक खरेदी करत असतो. टिप नंबर आठ, साईड इन्कमचा विचार करा. फक्त नोकरीपुरती मर्यादा न ठेवता फ्रीलान्सिंग, यूट्यूब, पार्ट टाइम काम हेही उत्पन्नाचे चांगले मार्ग आहेत. हे होते पैसे बचतीचे स्मार्ट मार्ग. यातलं तुम्ही कोणत्या सवयीचा सराव करत आहात? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर.